सोलापुरातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. सोलापूरमध्ये 25 प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या एसटी बसचा अपघात झाला आहे. बसचा ब्रेक फेल झाल्याने एसटीने डिव्हायडर तोडून कारला धडक दिली. मात्र चालकाच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला आहे. सुदैवाने या दुर्घटनेत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र मोठ्या प्रमाणावर वित्तहानी झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बार्शीतून सोलापूरकडे एक एसटी बस येत होती. या बसमध्ये एकूण 25 प्रवासी प्रवास करत होते. सोलापूर जवळील बाळे परिसरातील संतोष नगरजवळ बस येताच बसचा ब्रेक फेल झाला. ब्रेक फेल झाल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले. त्यामुळे एसटी बस डिव्हायडरवर चढून कारला धडकली. या घटनेत चालकाने सतर्कता दाखवल्याने गाडीतील 25 प्रवासी सुखरूप होते. त्यांना कोणत्याही प्रकारची इजा झाली नाही. या घटनेनंतर उपस्थित नागरिकांनी या प्रकरणी पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठले. झालेल्या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलिसांनी केला.